शास्त्रामध्ये पंचदेव सांगण्यात आले आहेत. यांची पूजा प्रत्येक कामाच्या सुरुवातीला केली जाते. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे पंचदेव भगवान शिव, श्री विष्णू, श्री गणेश, देवी दुर्गा आणि सूर्यदेव आहेत. यामध्ये सूर्यदेव प्रत्यक्ष दिसणारे देवता आहेत. यामुळे यांच्या पूजेने लवकर शुभफळ प्राप्त होऊ शकतात. सूर्यदेवाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे सकाळी तांब्याच्या कलशाने अर्घ्य देणे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना काही खास गोष्टींकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. या गोष्टी लक्षात ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा आपल्याला लवकर प्राप्त होऊ शकते. त्यामध्ये नंबर 1, रोज सकाळी सूर्याकडे पहिल्यांदा पाहताना सूर्यमंत्राचा जप करावा. जसे की ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः. नंबर 2, ब्रह्मपुराणाच्या सौरधर्ममध्ये सदाचरण अध्यायानुसार जे लोक सूर्यदेवाला जल अर्पण करतात त्यांनी सूर्योदयापूर्वी अंथरूण सोडावे. नंबर 3, घराबाहेर पडल्यानंतर सूर्य मंदिर दिसल्यास तिथे थांबून अवश्य नमस्कार करावा. नंबर 4, सूर्यदेवाला जल अर्पण करण्यासाठी तांब्याचा कलश वापरावा. नंबर 5, सूर्यदेवासाठी रविवारी गुळाचे दान करावे. नंबर 6, जल अर्पण करताना सूर्याकडे थेट पाहू नये. जमिनीवर पडणाऱ्या पाण्यातून सूर्यदेवाकडे पाहत दर्शन घ्यावे. नंबर 7, ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्यदेवाची स्थिती ठीक नसेल त्यांनी रोज सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. यामुळे सूर्यदोष दूर होऊ शकतात. नंबर 8, सूर्यदेवाच्या कृपेने घर, कुटुंबात आणि समाजात मान सन्मान प्राप्त होऊ शकतो. नंबर 9, तुम्हाला ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा असल्यास किंवा अभ्यासात मन लागत नसल्यास सूर्यदेवाला गुरु मानून पूजा करावी. नंबर 10, तांब धातूपासून सूर्यमूर्ती तयार करून घरात ठेवल्यास तुमच्या विविध अडचणी दूर होऊ शकतात. आशा करते तुम्हाला ही माहिती आवडली असेल. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.